काल लोहमार्ग पोलीस स्टेशन कल्याण येथे एक लहान बालकाला, ज्याचे वय आठ महिने आहे, अपहरण झाल्याची एक तक्रार दाखल झाली होती आणि त्या अनुषंगाने त्या लोहमार्ग पोलीस स्टेशननी काही फुटेज प्रसारित केले होते. तर आमचे पोलीस हवालदार एम एफ सीचे सोनवणे हे आहे, त्यांनी त्या फुटेजची पाहणी केली असता त्यांच्या असे लक्षात आले की या संदर्भातली त्यांना एक रात्री तक्रार प्राप्त झाली होती. जे आरोपी त्यांच्या पाहण्यातले होते त्या आरोपीची आणि त्या दोघा आरोपीची एकमेकाशी भांडण झालं होतं. ती तक्रार त्यांनी हँडल केली होती. तर त्यांना ते दोघंही त्या तक्रारीतले ओळखीचे वाटले, म्हणून त्या माहितीची त्यांनी शहानिशा केली असता ती माहिती त्यांनी त्यांच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक परदेशी साहेबांना दिली. त्यांनी विशेष पथक तयार केले आणि हे दोघंही पथक जी तक्रार त्यांना प्राप्त रात्री झाली होती मारामारीची किंवा बोलाचालीची, त्या अनुषंगाने त्यांना त्या आरोपीच्या घरांची माहिती होती. त्यांनी त्या घरी जाऊन पाहणी केली असता हे बालक त्यांच्या ताब्यात मिळून आलेले आहे आणि मग हे बालक त्यांनी ताब्यात घेऊन त्याला सुखरूप सुटका केलेली आहे आणि त्यांच्या नातेवाईकाच्या आणि रेल्वे पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. ही आमचे पोलीस हवालदार श्री सोनवणे यांनी ती सतर्कता दाखवली आणि त्यांचं याचं कौतुक करण्यात येत आहे मोठ्या प्रमाणात.
या दोन्ही आरोपीचे नाव काय आहेत आणि यांचा काय क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे का आणि मुलाला काय नेमकं विकण्यासाठी ते?
ह्या दोघा आरोपीची एक महिला आरोपी आहे, तिचं नाव सविता खरे आहे आणि जो पुरुष आरोपी आहे त्याचं नाव अक्षय खरे आहे आणि याबाबतचा अधिक तपास रेल्वे पोलीस स्टेशन करीत आहे. त्यांचं काही पूर्व इतिहास असेल तर त्याबाबतचाही तपास पोलीस करीत आहे.
बाळ विकण्यासाठी चोरलं होतं ते.
त्याबाबतचा तपास निश्चितच पोलीस करीत आहे.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Indian T V news YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero.